वर्षा निवासस्थानी गुरुवारी महत्त्वाची बैठक ही पार पडली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक झालेली आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक ही झालेली आहे. या बैठकीमध्ये विधानसभेबाबत चर्चा झाली आहे. त्याचप्रमाणे बदलापूर आणि कोल्हापुरातील घटनेबाबतही चर्चा झाली आहे. विरोधकांच्या महाराष्ट्र बंदवर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. वर्षा निवासस्थानी गुरुवारी बैठक ही पार पडलेली आहे. महत्त्वाची बैठक ही झालेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. बदलापूर आणि कोल्हापुरातील घटनेबाबतही या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. वर्षा निवासस्थानी बैठक ही पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये विधानसभेबाबत चर्चा झाली आहे. त्याचप्रमाणे बदलापूरमधील घटना, कोल्हापूरमधील घटना या संदर्भात या बैठकीत चर्चा झाली आहे. विरोधकांच्या महाराष्ट्र बंदवर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. वर्षा निवासस्थानी बैठक ही आयोजित करण्यात आली होती. गुरुवारी ही बैठक पार पडलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. बदलापूरमध्ये दोन चिमुकलींवरती अत्याचार झाला होता. या प्रकरणावरती या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरमध्ये सुद्धा कोल्हापूरमध्ये हिंदू समाजाकडून या ठिकाणी बंदची हाक देण्यात आलेली आहे, त्यावरही या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. त्याचप्रमाणे विरोधकांकडून या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि या संदर्भातही या बैठकीत चर्चा झाली आहे.